आणि मग तिनं सांगितलं, मला दान करायची इच्छा झाली, पण तुम्हाला माहिती आहे माझी खरंच परिस्थिती नाही, मी लोकांच्यात मजुरी करते. ते म्हणजे तुला काय म्हणायचं? नाही, मला असं म्हणायचं आहे, आता कधी नव्हत मला इच्छा झाली ही कीर्तन ऐकून, पण परिस्थिती नाही, मग आता काय करू? पंगत घालायची इच्छा आहे पण परिस्थिती इतकी नाही हो, मी एक 4-5 लोक जेवायला घालू शकते. कार्यकर्ते म्हणले तुम्हाला ही बुद्धी झाली हीच गोष्ट मोठी आहे, तुम्ही 5 माणसं घालताना घाला, काय हरकत नाही. मग तिनं सांगितलं ठीक आहे, काय हरकत नाही. मग आता गावातले लोक माझ्या घरी जेवायला पाठवण्यापेक्षा ही कधीतरी भेटतील पुन्हा, पण ही महाराज लोक आहेत ना बाहेरची, हे पुन्हा भेटणार नाही. मग ही 5 महाराज आमच्याकडे येऊ द्या. कार्यकर्ते म्हणले हात जोडतो, पहिले घेऊन जा, का ही 50 बरी, ही 5 अवघड आहे, कारण केलं ते खातच नाही. चपाती केली की भाकरी आहे का, भाकरी केली की चपाती आहे, आणि दोन्ही केलं शिरा नाही, आमटी पितो. चला मी सुद्धा त्यातलाच आहे, वेगळा नाही. आता पुन्हा ही मला म्हणते तू एका खोलीत चल. विठाला विठाला. महाराज आपल्याकडे 5 जेवायला येणार आहेत म्हणलं तिला इतका आनंद झाला, कारण आतापर्यंत कधी दान केलं नसतं नव्हतं. आणि मग तिनं पुरणपोळीचा बेत केला, भजी कुरवडी वगैरे असं खूप छान जेवण तयार केलं, ताटं केली, अशी रांगोळी काढली छान. आणि महाराज पण आली, पाहिलं वा वा, 4-5 प्रकारची भजी होती, कांदा भजी, बटाटा भजी, घोसाळ्याची भजी, लसणाची भजी. सांगायला काय हरकत आहे आपल्याला, काय द्यायला ती. पण अशी 4-5 मस्त आणि ताट गच्च भरलेलं. आणि हातामध्ये पाणी दिलं, महाराज लोक हात धुवायला गेली आणि त्या म्हातारीचा एक नातू आला आणि म्हातारीचा पाय पकडला आणि म्हातारीला म्हणतो आजी काय मला बी दे ना भजी. ती म्हणते देते, पण पहिलं महाराजांना जेवते नंतर तुला देते. पण ती पोरग इतकं खवाट होतं, मोठ्यानं वरडलं आजी, असं वरडलं, त्यानं शीच केली, लहान होतं ते. शी केली. आता शिवांशी कॉमन झालंय, कोण सांगत नाही त्याला. हागलं ते लहान लेकरू. त्या म्हातारीला इतकं वाईट वाटलं, ती म्हणली महाराजांनी पाहिलं तर जेवतील का? आणि मग आता ती शिकलेली नव्हती पण हुशार होती, तिने एक पातेलं आणलं, त्याच्यावर पातेलं घातलं, ती झाकून टाकलं, तिथं 7-8-10 उदबत्त्या लावल्या, त्यामुळं सेंट मध्ये सेंट मिसळून गेला. आणि 5 माणसं तिथं जेवली. आता पहिल्यांदाच महाराज आले तर इतका आग्रह केला, तुम्हाला सांगतो कपाळासारखं पोट झालं, असं टांग टांग वाजायला असं. तुम्ही नव्हतं वाटतं पंक्तीमध्ये असं तर, म्हणजे इतकं खाल्लं. आणि तुम्हाला सांगतो शेवटी हाताला मीठ लावलं, आता हात धुणार, इतक्यात एकाचं लक्ष त्या पातेल्याकडे गेलं, ते बघायला लागलं.
म्हातारीनं पाहिलं की महाराज हात धुवायच्या अगोदर काहीतरी बघते ती, म्हणून विचारलं, काही हवंय का? नाही, हाताला मीठ लावलं म्हणून काय झालं? तुम्हाला इच्छा झाली ना, सांगा. आता गरम गरम भजी तळून देऊ का दोन? नाही, नको. मग भात आमटी देऊ का? नाही. बरं, भातात तूप देऊ का? नाही. मग काय हवंय काय? तो म्हणला, आजी, वय झालंय, वयाच्या मानानं काही वाढायची विसरलंय. म्हातारी म्हणली, वय झालं ही गोष्ट खरी आहे, पण विसरलं नाही, जे केलं ते तुमच्यासाठीच आहे. तो म्हणला, हे बघा, आता तुमच्या काय ध्यानात येत नाही, माझ्या काय मनातून जात नाही, पातेल्याखाली काय? इतकं म्हातारीला वाईट वाटलं. म्हातारी मनात म्हणली, दुश्मना, ते खाण्यासारखं तर नाहीच, पण पाहण्यासारखं तरी आहे. आणि कशाला तिकडे मन घालवलं? पण म्हातारीनं गंमत केली. ती म्हणली, महाराज, तुम्ही काही म्हणा, मी तुम्ही मागाल ते देते, पण पातेल्या खालचं नाही. त्याला जास्त शंका आली, त्याला वाटलं जरा स्पेशल काहीतरी मागेल. आता त्यानं गप बसायचं, महाराजच असल्यामुळे त्याच्या स्टाईलमध्ये बोलायला. नाही आजी, त्याचं कसं आहे, तुम्हाला असं वाटत असेल की महाराज लोकांना शिळं पाकं कसं द्यावं, पण आपल्याला चालतं. म्हातारी म्हणली, तसं ते शिळं नाही, ताजंच आहे, पण तुला देणार नाही. मला वाटतं आता थांबलेलं बरं पडेल. शेवटी त्यांना सांगितलंय, बघा, आता तुम्ही काय देत नाही, मला पण निघत नाही, मग निदान कमीत कमी दाखवा, मी पाहून समाधान करीन. नाही इलाज म्हातारीने विचारलं, दाखवू, दाखवा, दाखवू, दाखवा. उचललं बघा, संपला दृष्टांत. मला सांगा, ही वस्तू खाण्यासारखी तर नाहीच, पण पाहण्यासारखी तरी आहे का? कोणाला असं वाटतं, वाव, क्या बात है? No, no, नाही.